एक्कावन्न. एक फरशी दोनशे पन्नास रुपये भास्कर तांबे. फरशी बाबू दोनशे पन्नास. एक फरशी दत्ता दोनशे पन्नास.
चला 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 चला.
अकरा.
अठरा.
अकरा.
अठराशे अकरा एकवीस एक्कावन्न अठराशे बावन्न पंचावन्न साठ सत्तर एकाहत्तर ऐंशी अठराशे ऐंशी नऊशे एक फरशी मतीन दोनशे पन्नास रुपये.
एक्कावन्न. पंचावन्न. सत्तर. ऐंशी. रशीद कर रशीद.
एक वाटाणा मार्का महमूद मोमीन हजार अकराशे. दोन फरशी बाबू दोनशे चाळीस रुपये.
करा या ते ठीक आहे करा ते.
एक फरशी पीके दीडशे रुपये. दोन चवळी एक चांगा एक समीर एकशे ऐंशी दोनशे.
मांडा वाटाणा चला.
पंधराशे सोळाशे सतराशे अठराशे रुपये बाबू पहिला. एक अठराशे अकरा एकवीस एक्कावन्न बावन्न साठ नव्वद एकोणावीसशे एक रुपया अकरा डबल बारा एकवीस पच्चीस तीस डबल पस्तीस चाळीस एकोणावीसशे पंचेचाळीस एक्कावन्न बावन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न साठ एकसष्ट पासष्ट
एकोणीसशे. अकरा. एकवीस. तीस. चाळीस.
वाटाणा.
सहासष्ट सदुसष्ट एकोणावीसशे सदुसष्ट रुपये. जय. अठराशे रुपये.
एकोणावीसशे.
एकोणावीसशे अकरा वीस वीस पच्चीस एक्कावन्न बावन्न पंचावन्न साठ डबल पासष्ट सत्तर ना एकोणावीसशे पंच्याहत्तर रुपये.
एकवीस. एक्कावन्न. पंचावन्न. एकसष्ट. सत्तर.
जय मार्क. एक राजमा मार्का कर त्याला तांबे चारशे अकरा एकवीस एक्कावन्न. एक फरशी तांबे दोनशे आणि एक्कावन्न.
करा यस. मांडा तेवढं वा- वाटाणा तो.
दोन वडाने बाराशे तेराशे चौदाशे पंधराशे अकरा एक्कावन्न.
हा करा.
तीन कर रे पंधराशे साठ. एक भास्कर तांबे सत्तर ऐंशी नव्वद सोळाशे अकरा एकवीस सोळाशे आणि एक्कावन्न.
ऐंशी. सोळा. एकवीस.
डीजे करा. चार चवळी दोन एस एल करा दोन रशीद करा.
रशीद करा चार चार रशीद. दोन रशीद.
दोनशे रुपये अकरा एक्कावन्न.
बाजू सगळं.
एक चवळी तांबे दोनशे एक्कावन्न. हे दोन चवळी मार्का कर त्याला चंग्या दोनशे एक्कावन्न. दहा फरशी बाबू दीडशे रुपये.
बियारी करा बियारी.
एक भास्कर तांबे एक बियारी दीडशे बी एकवीस. भास्कर तांबे एक बियारी भाव दोनशे रुपये. हे तीन चवळी एक साई आर सी सी बी दोनशे रुपये. हे तीन वाटाणे पंधराशे सोळाशे साडे सोळा सतरा साडे सतरा अठराशे अकरा एक्कावन्न अठराशे बावन्न साठ सत्तर पाच करे भास्कर तांबे ऐंशी एक्क्याऐंशी नव्वद एक्क्याण्णव एकोणावीसशे एकोणावीसशे.
अठरा. एकावन्न. साठ. ऐंशी. नव्वद. एकोणीसशे. कर पीके का.
हे दोन चवळे एकशे ऐंशी रुपये नव्वद दोनशे रुपये वीस नऊशे रुपये.
कर बियारी.
एक चवळी तांबे दोनशे आणि एक्कावन्न रुपये.
अरे
दोन फरशी बाबू एक वैभव एक दोनशे एक्कावन्न.
कोणतं आहे?
हे किती आहे? पाच राजमे चांगल्याला दे चारशे रुपये. हे किती आहे?
ए बोले.
हे पाच राजमे चांगल्याला दे दोनशे पन्नास साठ रुपये. सारखा बाबू शेठ शंभर एकशे वीस एकशे तीस. हे हाही एक बदला आहे डबल के दहा. हे तीन आहे म्हणा तुझी.
हे दोन आहे बरं का शेड, अजून एक येतोय.
हे दोन वाटाणे बाराशे तेराशे चौदाशे पंधराशे सोळाशे साडे सोळा सतराशे एक रुपया एक्कावन्न बावन्न पंचावन्न साठ सत्तर एकाहत्तर ऐंशी पंच्याऐंशी सतराशे पंच्याऐंशी.
एकावन्न. पंचावन्न. सत्तर. ऐंशी.
तुम्हाला पटेल त्या भावात घ्या.
हो, राजमा किती आहे?
बावीस आहे. दे बावीसच्या बावीस चांग्याला चल.
नाही नाही, जा कर.
दहा दे भास्कर तांबे. बाकी चांग्या दोनशे पन्नास, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी, दहा दे दहा रुपये, वीस रुपये. दोन वाटाणे सोळाशे, साडे सोळाशे, सतराशे अकरा, एक्कावन्न. मार्का कर मोती. एक आहे सतराशे एक्कावन्न, बावन्न, अठराशे अकरा, पंचवीस, तीस, पस्तीस, छत्तीस, चाळीस, एक्केचाळीस, अठराशे आणि एक्केचाळीस रुपये. दत्ता एक बदला मार्का आरसी कर अडीचशे, तीनशे. तुम इसका चोखा चोखा लेंगे हो क्या झाका लेंगे क्या? सोळाशे, सतराशे, अठराशे, साडे अठरा, एकोणावीसशे बाबूशे. एक वाटाणा मार्का मोनो सोळाशे, सतराशे, सतराशे रुपये मोनो. ये तीन यस मार्का दोनशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये. लय फरशी भारी मार्का कर त्याला या दोनशे तीस रुपये, चाळीस.
इकडे मत कर तेवढा.
एक राजमा मार्का मस्करे दोनशे, तीनशे. दोन फरशी यस मार्का दोनशे दहा, वीस, तीस.
एवढा वाटाणा.
बाराशे, पंधराशे, सोळा, सतरा, साडे सतरा, अठरा, अठराशे अकरा, एक्कावन्न, बावन्न, पंचावन्न, अठराशे पंचावन्न.
अठरा. एकावन्न. पंचवीस. प्रसिद्ध.
हे दोन फरशी मार्का कर त्याला साई मार्का कर दोनशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये. मटणा बाराशे, तेराशे, चौदाशे, पंधराशे, सोळाशे, सोळाशे एक्कावन्न. भास्कर तांबे. एक बादला मार्का कर त्याला साई पावा तीनशे रुपये. दोन किती या चवळ्या? दोन किती पाहिजे मला?
एक मशीन करा एक.
दोन विश्व, दोन भास्कर तांबे, एक मतीन.
एक मशीन करा.
दोन भास्कर तांबे, एक मतीन, दोनशे आणि एक्कावन्न.
बोला ना मला की.
एवढे एम जे दोन भास्कर तांबे, एक रशी. एक
एक भास्कर तांबे.
एक एम जे पन्नास रुपये, साठ रुपये.
ते दोन करा.
किती आहे? सात आहे. दोन भास्कर तांबे कर, एक साई कर, एक ला मार्का सीबी कर. बाकी राहिलेले मार्का कर समीर कर.
बिहारी करा.
दोनशे रुपये, अकरा, एकवीस रुपये.